दहावीच्या निकालानंतर विद्यार्थ्यांना इयत्ता 11वीसाठी प्रवेश घेताना शाळा सोडल्याचा मूळ दाखला ऑनलाईन अपलोड करावा लागणार आहे. शाळा सोडल्याचा दाखला देताना बहुतेक शाळा विद्यार्थ्यांकडून 100 ते 200 रुपये घेत आहेत. विकास निधीच्या नावाखाली असे शुल्क शाळांना आकारता येत नाही, असे माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. 11वी प्रवेशासाठी ऑनलाईन अर्ज करताना शाळा सोडल्याचा मूळ दाखला, दहावीचे गुणपत्रक, आधार कार्डची छायांकित प्रत, दोन पासपोर्ट साईज फोटो, आरक्षित प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी जातीचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र अशी कागदपत्रे अपलोड करावी लागणार आहे. त्यात शाळा सोडल्याचा दाखला देत असताना बहुतेक संस्था विद्यार्थ्यांना पैसे देण्यासाठी आग्रह धरत आहेत. नियमानुसार माध्यमिक शाळा संहितेत असे शुल्क आकारले जाऊ नये असे स्पष्ट नमूद आहे. अनेक विद्यार्थ्यांना पैसे नसल्याने दाखले देखील दिले जात नसल्याचे सांगितले जात आहे. या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांना वेळेत तो दाखला न मिळाल्याने प्रवेशासाठी काही अडचण आल्यास त्या शाळेवर कडक कारवाई केली जाईल, असा इशारा शिक्षणाधिकाऱ्यांनी दिला आहे. माध्यमिक शाळा संहितेनुसार कोणत्याही शाळेला विद्यार्थ्यांकडून शाळा सोडल्याचा दाखला देताना कोणतेही शुल्क आकारू शकत नाही. तसा प्रकार होत असेल तर संबंधित शाळेच्या शाळा व्यवस्थापन समिती किंवा शिक्षणाधिकाऱ्यांकडून तक्रार करता येते. त्यानुसार संबंधित शाळेची चौकशी करून मुख्याध्यापकांवर कारवाई केली जाईल.